घ्या वडा.
दिनांक 14/11/2024 रोजी सकाळी 11 ते 5च्या दरम्यान फिर्यादी प्रवीण शिवशंकर थळकारी, राहणार बुरड गल्ली, यांच्या घरामध्ये घरफोडीचा प्रयत्न घरफोडी झाली. तर त्या अनुषंगाने बार्शी शहर पोलीस स्टेशनला 971/24 भारतीय न्याय संहिता कलम 331(3), 305 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्हा दाखल केल्यानंतर सदरची गुन्ह्याची माहिती वरिष्ठांना देण्यात आली. सदर माहिती दिल्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक कुलकर्णी साहेब व पोलीस अपर अधीक्षक यावलकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली बार्शी शहर येथील DB पथक यांना तपासकामी प्राचारण करण्यात आलं व त्यांच्याकडून आपण या गुन्ह्याची 24 तासाच्या आत उकल करून सदर गुन्ह्यातील आरोपी नागेश राजू बगाडे याच्याकडून आपण गुन्ह्याची जेवढी रक्कम गेली होती 100% गेलेली रक्कम व साहित्य असे एकूण 4,29,250 रुपये किमतीचं सर्व सोनं व गेलेले साहित्य रक्कम हस्तगत करण्यात आलेली आहे. सदर कामगिरी पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली व अपर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे व त्यांचे सहकारी PSI Kunjir साहेब तसेच वरपे, खराडे, अमोल माने, बाळकृष्ण डबडे, गाडगे व मुळे, जाधव, अंकुश जाधव, धनराज फत्तेपुरे, सचिन देशमुख, राहुल उदार, सचिन निकनाथ, अवी पवार, प्रल्हाद अकोलवार, बहिरे व गुन्हे प्रकटीकरण पथकाचे जवळजवळ कर्मचारी यांच्या सर्व स्टाफ यांनी ह्या गुन्ह्याची चांगल्या प्रकारे तपास करून सर्व 100% माल हस्तगत केलेला आहे.
आरोपी हा साहेब सराईत गुन्हेगार आहे का?
आरोपी हा गुन्हेगार आहे, त्याच्यावरती मुंबई, पुणे इथे गुन्हे दाखल आहेत त्या आरोपीवरती.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली DB पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक कुंजीर साहेब व त्यांची टीम यांनी ताबडतोब गोपनीय बातमीदारामार्फत तांत्रिक.